Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाची कमान त्वरित उभी करण्याबाबत मित्रमेळा संघटनेचं निवेदन. नाशिक रोडच्या नाशिक महानगरपालिकेच्या उड्डाणपुलाला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं नाव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून देण्यात आलं होतं. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं नाव असलेली दिशादर्शक कमान गेल्या अनेक दिवसापासून अपघातामुळे पडून आहे. नाशिककरांना आणि सर्व नागरिकांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहास, त्याग, बलिदान स्मरणात राहावे या हेतूने या पुलाचं नामकरण केलं गेलं होतं. परंतु गेल्या अनेक दिवसापासून कमानच नसल्यामुळे पुलाचं नाव विस्मरणात आहे. त्यामुळे मित्रमेळा संघटना आणि नाशिक रोडच्या सावरकर प्रेमी नागरिकांतर्फे नाशिक रोड विभागीय कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये नादुरुस्त असलेली कमान त्वरित दुरुस्त करावी, सिन्नर फाटा येथील दिशादर्शक फलकावर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर उड्डाणपूल असा नामोल्लेख करावा, बिटको चौकात असलेल्या उड्डाणपुलावर दोन्ही बाजूने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नावाचे ॲक्रेलिक तसेच लाईट असलेले बोर्ड लावावेत. चमकोगिरी करणारे, स्वातंत्र्यवीरांचे नाव झाकणारे, विना परवानगी होर्डिंग लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. नामोल्लेख असलेल्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे जाहिरात व इतर राजकीय, सामाजिक बॅनर लावू नयेत अशी नियमावली व अध्यादेश पारित करावे. येत्या 28 मे 2024 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंती दिनाअगोदर सदर कामकाज पूर्ण करावे, अशा प्रमुख मागण्या केल्या गेल्या आहेत. यावेळी मित्रमेळा संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने, रमेश पाळदे, विलास थोरात, नितीन धानापुणे, नय्यूब खान, गुंडूभाई शेख, सचिन सूर्यवंशी, आप्पा इवनाथे, राजेंद्र वाघ, रामकृष्ण अण्णा ताजने, अन्नू पुजारी, अख्तर शेख, सुदाम ताजनपुरे, उदय थोरात, चंद्रभान ताजनपुरे, जितू पवार, मोहीन खान, अशोक मासरे, रमेश चिड्डे, दीपक जगताप, डॉक्टर गुरुमूर्ती नाझरे, रामबापू तिवारी, संतोष गवांदे, भूषण पगारे, सोनू आप्पा नांगरे, विजय पुरकर आदी उपस्थित होते.
आमचं नाशिक रोड शहर या उड्डाणपुलाला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर जे स्वातंत्र्याचे मेरुमणी होते, त्यांचं जन्मगाव भगूर आणि त्यांचं कार्यक्षेत्र असलेलं नाशिक नगरी यांचं या दोनमध्ये असलेला तो उड्डाणपूल सावरकरांच्या त्यागाचं, बलिदानाचं नाशिक रोड आणि नाशिक शहरवासियांना कायम सातत्याने ते स्मरण व्हावं म्हणून श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी या पुलाला, उड्डाणपुलाला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं नाव दिलं होतं. परंतु आपण आता सद्यस्थितीत बघतो, सावरकरांवर आता सध्या चित्रपट पण आला आहे. चित्रपट बघून अनेक स्वातंत्र्यप्रेमी किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांवर प्रेम करणारे सावरकर प्रेमी अनेक लोकांनी बघितलं की त्या उड्डाणपुलाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. परत त्या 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 पुलावर अनेक दिवसांपासून जे सावरकरांचं नाम फलक होता, सावरकरांचा नामोल्लेख असलेली ती कमान होती, ती कमान गेली 7 ते 8 महिने त्या ठिकाणी धुळखात पडून आहे. आमचं आज आम्ही या ठिकाणी सर्व सावरकरप्रेमी एकत्र येऊन मित्रमेळा संघटनेच्या वतीने आम्ही आज महापालिकेला निवेदन दिलं की सावरकरांचे आत्ता येत्या 28 मेला जयंती उत्सव आहे. 28 मेच्या आत त्या ठिकाणी सावरकर उड्डाणपुलाला ती कमान बसली पाहिजे. त्याचप्रमाणे अनेक चमकोगिरी करणारे नेते, पुढारी, तथाकथित भावी इच्छुक उमेदवार हे त्या ठिकाणी सावरकरांचं नाव झाकण्याचा प्रयत्न करतात. ते नाव झाकले जाऊ नये अशा 2-3 प्रकारच्या आम्ही मागण्या या ठिकाणी निवेदनाद्वारे नाशिक रोडकरांना एक विनंती करतो. जसं मागे आम्ही सर्व सावरकरप्रेमी एकत्र येऊन आवाहन केलं होतं आणि सर्व पक्षीय नेत्यांनी, शहर अध्यक्षांनी आम्हाला त्यावेळेस शब्द दिला होता, लेखी पत्र पण काही लोकांनी दिलं होतं की आमच्या पक्षाचा कोणताही कार्यकर्ता त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बॅनर लावणार नाही. मी पुन्हा एकदा सर्व नाशिक रोडच्या सर्व पक्षीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की किमान सावरकरांचं नाव झाकण्याचा प्रयत्न आणि आपली चमकोगिरी करू नये. मी सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की उड्डाणपुलावर कोणत्याही प्रकारचं बॅनर, पोस्टर लावू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक रोड मित्रमेळा परिवार आणि सावरकर प्रेमी सर्वांनी मिळून यापूर्वी बी महापालिकेला आपण निवेदन दिलेलं होतं का जो आपला सर्वात मोठा नाशिक रोडमध्ये झालेला उड्डाणपूल तो पण पूर्ण फ्री आहे. आपण या टोल याला कोणत्याही प्रकारचा टोल नसतो, परंतु इथल्या त्या उड्डाणपुलाच्या जी स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी कमान लावलेली महापालिकेने, तिची फार आता दुरावस्था झालेली आहे. महापालिकेला वेळोवेळी आम्ही निवेदनं दिले होते. आम्ही सावरकर प्रेमी म्हणून मित्रमेळा संघटनेच्या वतीने सर्वांनी, परंतु महापालिकेने आत्तापर्यंत ती कमान लावलेली नाही. तरी 28 तारखेला स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही महापालिकेला कळकळीची विनंती आणि एक इशारा समजा इशारा दिलेला आहे का तोपर्यंत ती पूर्वावस्थेत एकदम लागली पाहिजे, अशी आमच्या सावरकर प्रेमींच्या वतीने महापालिकेला निवेदन आणि इशारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मित्रमेळा संघटनेतर्फे जे निवेदन विभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले, त्यामध्ये जो नाशिक रोडचा उड्डाणपूल आहे जो कित्येक वर्षापासून त्याच्यावर विविध पक्षांचे पदाधिकारी वाढदिवस किंवा इच्छुकांचे बॅनर जे लागले जातात, परंतु त्या बॅनरखाली ज्यांनी भारतासाठी मोठे योगदान दिले असे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नाव झाकले जाते, हे कोणाच्याही लक्षात येत नाही. परंतु आम्ही महापालिकेच्या त्या निवेदनात असे नमूद केले आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नाव झाकले जाणार नाही याची काळजी सर्व पक्षीय व सर्व संघटनांनी घेतली तर खूप चांगले होईल व महापालिकेने पण या चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांवर थोडीशी कारवाईचा बडगा जर उचलला तर ते नाव निश्चितच झाकले जाणार नाही, अशी मागणी आम्ही संघटनेच्या वतीने केली व ह्या मागणीचे नगरपालिकेने गांभीर्याने विचार करावा हीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
यांनी त्यावेळेस त्या पुलाला भूषण व्हावं नाशिक रोडचं असं ते नाव दिलेले होतं. परंतु आपल्या काही संघटना, काही मित्रपरिवार किंवा राजकीय पक्ष यांनी त्या पुलाचं कमानीवर ते नाव झाकून आपले वाढदिवसाचे फलक लावलेले होते. हे अत्यंत निंदनीय असून आपण एक सावरकर प्रेमी सगळे असल्यामुळे आणि आज मित्रमेळा आणि सावरकर प्रेमी यांच्या वतीने नाशिक रोड विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. परंतु आज ती कमान
KVR news प्रतिनिधी चंद्रभान ताजनपुरे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.